नमस्कार सर्व शेतकरी बंधूंना. आज आपण जे कळवण तालुक्यातील शिरसमणी या गावामध्ये आलेलो आहे. आपण ह्या ठिकाणी जे आपलं जे नवीन उत्पादन आहे व्हेसोग्रो, याचं आपण त्या ठिकाणी ट्रायल डेमो केलेलं होतं. तर आपल्यासोबत जे तुषार भाऊ वाघ जे शिरसमणीचे आपले प्रगतशील शेतकरी, तर तुषार भाऊंकडनं जाणून घेऊ की व्हेसोग्रो टाकल्यानंतर त्यांना काय बदल दिसला. तर भाऊ नमस्ते.
नमस्कार.
आपण जे व्हेसोग्रो मागच्या महिन्यात 6 जूनला आपण या ठिकाणी ट्रायल दिली होती.
हो, 6 जूनला ट्रायल दिली.
तर आज जवळजवळ बघितलं तर प्लॉटला 50 दिवस झालेले, तर तुम्हाला काय बदल वाटला त्यावेळेस, ज्यावेळेस तुम्ही वापर केला त्यावेळेस?
बरोबर. ज्या वेळेस वापरलं सर आम्ही, त्याच्या आधी जे पान होतं आपलं, ग्रीनरी आणि पान, तर म्हणजे खूप असं ब्रॉड नव्हतं किंवा त्याला ब्रॉडनेस नव्हती आणि म्हणजे ग्रीनरी एवढी नव्हती.
हम्म, हम्म. हा, हा.
पण ज्या वेळेस आपण स्प्रे घेतला त्याच्यानंतर ग्रीनरी वाढली, तुमचं ब्रॉडनेस पण वाढला, पान रब झालं एकदम.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि परत आतापर्यंत जेवढा आपण डेमो घेतला त्याच्यात गठ्ठ्याची साईज आणि परत आज पण पान एकदम ब्रॉड.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर. म्हणजे ज्यावेळेस सुरुवातीला जे आपण म्हणतो वाढीची जी अवस्था आहे त्या अवस्थेमध्ये तुमच्या प्लॉटची जी ग्रोथ आहे ती चांगली झाली आणि पूर्णपणे त्या ठिकाणी जो प्लॉट पूर्ण झाकला गेला होता बुवा त्यावेळेस.
हो, ग्रोथ आहे, झाकला गेला. हो हो, पूर्ण. आणि
म्हणजे यांच्याकडे आपण जी ट्रायल केली होती व्हिजोग्रोची, तर कितव्या दिवशी तुम्हाला तो रिपोर्ट दिसला होता?
7व्या दिवसापासून मला जेमतेम तो रिपोर्ट दिसायला लागला. 6व्या 7व्या दिवसापासून तर 12-13 दिवसापासून पूर्ण पॅकच झाला होता प्लॉट पूर्ण.
हम्म, हम्म.
जे
म्हणजे सहाव्या ते सातव्या दिवशी त्यांना म्हणजे वापर केल्यानंतर, डेमो टाकल्यानंतर सहाव्या सातव्या दिवशी पूर्णपणे त्या ठिकाणी प्लॉटमध्ये डिफरन्स दिसायला सुरुवात झाली आणि पूर्ण प्लॉट पॅक झालाय.
सपोज 6व्या ते 7व्या दिवशी.
तर प्लॉटमध्ये बघू शकतात की जे आपण म्हणतो ना सुरुवातीला जो गड्डा आहे त्याचं एक सारखं तुमच्या त्या ठिकाणी डेव्हलपमेंट, कोबीमध्ये काय म्हणतो की जेवढं तुमचं एकसारखी डेव्हलपमेंट राहील त्यावेळेस वन टाइम हार्वेस्टिंगला तुम्हाला मदत होते, तशी एकसारखी डेव्हलपमेंटला सुरुवातीला मदत चांगली झाली बघ. तर बाकी इतर पिकांना ह्या वर्षी काय वापरणार कसं आहे?
हो सर, 100% वापरणार मी, कारण त्याच्यात हो ग्रीनरी आणि तुमची जी ब्रॉडनेस पण असतो, रफपणा, तो 100% मला जाणवला की 100% त्याचा रिझल्ट आहे असं.
100%. ओके. बाकी इतर कुठले प्रोडक्ट वापरता अजून?
मी विजोविट सर्व जेवढे आता विजोमॅक्स, विजोविट, नंतर आपलं काय म्हणतात ते, हां, ऑलिव्हिन टापंडर, सगळे मी कंटिन्यू तेच वापरतो.
Ramcides, अल्विन. ओके. म्हणजे इतर जसं आपलं भाऊंनी सुद्धा ऑलरेडी आपलं जे लिक्विड फर्टिलायझर आहे विझॉल, विझोमॅक्स ते पण वापरलेलं आहे, वंडर पण वापरतात.
हो हो,
तर धन्यवाद भाऊ.
नमस्कार, धन्यवाद.